मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जो पोर्टफोलिओ बन पोर्टफोलिओ बनवलेला आहे त्यामध्ये जर रिस्क कमी करायची असेल तर चार पाच गोष्टी आपण जर ध्यानात ठेवल्या व त्याप्रमाणे आपण पोर्टफोलिओ बनवला व त्याप्रमाणे आपण नियम ठरवून ठेव घेतले की ह्याप्रमाणेच आपल्याला शेअर खरेदी किंवा विक्री करायची, तर आपला पोर्टफोलिओ हा कमी रिस्क असलेला तयार होईल, म्हणजे आपलं नुकसान हे जास्त होणार नाही. त्याच्यामध्ये पहिली जर गोष्ट असेल तर ती ही आहे की पोर्टफोलिओ हा डायव्हर्सिफाईड करा, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक तुमची झाली पाहिजे. त्याच्यामध्ये फायनान्स क्षेत्र असेल, त्याच्यानंतर पेंट क्षेत्र असेल, त्याच्यानंतर केमिकल क्षेत्र असेल, I T असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली ती गुंतवणूक झाली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती ही की कोणताही शेअर किती चांगला असेल तरीही तो ऑल टाईम हायवर चर चालत असेल तर तिथं त्याला बाय करू नका. तर तो खाली आल्यानंतर पंधरा वीस टक्के तो खाली आल्यानंतरच त्याला सपोर्टवर आल्यावर त्याला बाय करा. सपोर्टवर केलेली बाईंग ही भविष्यामध्ये आपल्याला जास्त प्रॉफिट मिळवून देऊ शकते, त्यामुळं कधीही तो ऑल टाईम हायवर बाय करू नका. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, खरेदीचे चार पाच भाग करा. म्हणजे कोणत्याही शेअरमध्ये जर पैसा लावायचा असेल तर एकदाच पैसा लावू नका, तर त्याचे असे चार पाच भाग करा. म्हणजे दहा हजार गुंतवायचे असेल तर दोन दोन हजाराचे असे पाच भाग करा किंवा अडीच अडीच हजाराचे पाच भाग करा, असे तुमच्या नियमाप्रमाणे असे चार पाच भाग करा आणि तो तिथून खाली आला तरी खरेदी करा, तिथून वर गेला तरी खरेदी करा. म्हणजे तो सपोर्टवर आहे आणि इथं आपण बाईंग केली आणि तो पुन्हा सपोर्ट तोडून खाली आला तर पुन्हा इथं बाईंग करा, पुन्हा तोडून खाली आला तर इथं बाईंग करा, असे खाली पण बाईंग करा. आणि जर तो खाली आलाच नाही वर गेला आणि वर गेल्यानंतर पुन्हा पंधरा वीस टक्के मायनस झाला तर इथं बाईंग करा, पुन्हा वर गेला पंधरा पंधरा वीस टक्के मायनस झाला तर इथं बाईंग करा. असं म्हणजे चांगले शेअर हे खाली आले तरी बाय करा, वर वर गेले तरी बाय करा. म्हणजे काय होईल की आपल्या त्या शेअरमध्ये क्वांटिटी हळूहळू वाढत जाईल व आपली रिस्कही कमी होईल. त्याच्यानंतर अजून एक शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे की एकाच शेअरवर जास्त पैसा लावू नका. कोणताही शेअर असेल तर त्याच्यामध्येच जास्त पैसा हा लावू नका. वेग सगळ्या शेअरमध्ये असे आपला पैसा विभागून लावा, ज्याच्यामुळं की आपला पोर्टफोलिओ हा कमी रिस्क असलेला तयार होईल, म्हणजे आपलं नुकसान कमी होईल. अशा पद्धतीनं जर पोर्टफोलिओ बनवला तर आपण भविष्यामध्ये चांगला पैसा बनवू शक बनवू शकतो. मित्रांनो, आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत. तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत, भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात. त्यामध्ये पहिली कंपनी आहे फायनोटेक्स केमिकल केमिकल क्षेत्रामध्ये काम करणारी कमी कंपनी आहे आणि ही जे केमिकल बनवते तर हे chemical textile, construction, water treatment, fertiliser, leather आणि पेंट इंडस्ट्रीज यांना ही केमिकल पुरवत असते. वर तुम्ही नाव बघू बघू शकता फायनोटेक्स केमिकल तीनशे एक्क्याण्णववर ही सध्या ट्रेड करत आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर चार हजार तीनशे करोडचं मार्केट कॅप आहे आणि पी सदोतीस पॉईंट पाच आहे, आर ओ सी छत्तीस पॉईंट पाच, आर ओ ई अठ्ठावीस पॉईंट नऊ. दोन्हीही आर ओ सी व आर ओ ई दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दोनचे आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉकचे दोन तुकडे होऊ शकतात. ई पी एस बघू शकता, एकदम छान. कंपनी छोटी असू नये, मस्त ई पी एस ह्या कंपनीनं वाढवलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट ह्या कंपनीचे सतत आणि चांगले वाढलेले इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पी जो आहे कधीही तो ई पी एसच्या खाली आला नव्हता, ई पी एसच्या वरच पी ट्रेड करत होता, तो आता आपल्याला इथं खाली मिळत आहे. आणि मीडियन पीच्या जवळ आहे. मीडियन पी पाहिलं तर एकोणतीस पॉईंट सात म्हणजे जवळपास तीसचा मीडियन पी आहे. आणि सध्या ह्याचा पी जर आपण पाहिला तर इथं बघू शकता सदोतीस पॉईंट पाचचा पी आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, म्हणजे मीडियन पीपासूनही जास्त वर नाही, डिस्काउंट आहे थोडंसं. तर ही कंपनी चांगली आहे आणि त्याच्यामध्ये छोटी असूनही डेप्ट फ्री म्हणजे कर्जमुक्त आहे. पुढं बघूया सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ बघू आपण याची. सेल्स कसे आहेत तर सेल्स बघा मार्च दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत ऐंशी करोड शहाण्णव सत्याऐंशी, इथं कमी झाले चौदाला, पुन्हा एकशे दोन, एकशे दहा, एकशे सत्तावीस, एकशे एक्केचाळीस, एकशे ब्याऐंशी, एकशे शहाण्णव, दोनशे एकोणीस, तीनशे अडुसष्ट, पाचशे सतरा व आता तीन क्वार्टरचे पाचशे चौ चोपन्न करोडचे सेल्स ह्या कंपनीने दिले आहेत. फक्त एक इथं सत्याऐंशीचं जर दोन हजार चौदाचं थोडंसं मायनस झालं होतं, पण त्याच्यानंतर कधीही सेल्स हे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळालेले नाहीत. प्रॉफिट बघूया. नेट प्रॉफिट सहा करोड आठ आठ पंधरा वीस एकोणतीस चोवीस चोवीस चौदा ह्या तीन क्वार्टरमध्ये तीन वर्षामध्ये इथं बघू शकता दोन हजार अठरा ते दोन हजार वीस कोरोनाचाही पिरियड त्याच्यामध्ये आला. इथं प्रॉफिट मागच्यापेक्षा थोडंसं कमी झालं, कंपनी लॉसमध्ये गेली नाही, कमी झालं प्रॉफिट वाढणार, पण त्याच्यानंतर पुन्हा बघू शकता पंचेचाळीस सत्तावन्न नव्वद आणि आता तीन क्वार्टरचं एकशे सतरा. त्यामुळं कंपनीनं प्रॉफिटही चांगलं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं बघा सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. Stock price C A G R बघा दहा वर्षाचे त्रेसष्ट, पाच वर्षाचे छप्पन, तीन वर्षाचे एक्क्याऐंशी आणि चालू वर्षामध्ये सहासष्ट टक्के. ॲव्हरेज जरी आपण साठचं धरलं, ॲव्हरेज जरी त्रेसष्ट छप्पन एक्क्याऐंशी आणि सहासष्ट आहे, तर ॲव्हरेज जरी साठचं धरलं, साठचा सी ए जी आर जरी मिळाला तर पैसे किती होतात मी तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता, इथं वर लाख वर एक लाख रुपये गुंतवणूक आहे.
आणि दहा वर्षासाठी आहे. सी ए जी आर आहे अठ्ठावन्न पॉईंट एकोणसाठ. आपण साठचा सी ए जी आर धरलेला आहे ॲव्हरेजमध्ये, तर अठ्ठावन्न पॉईंट एकोणसाठ सी ए जी आर जरी मिळाला तर एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये ह्या कंपनीनं बनवलेले आहेत. किती छोटी कंपनी दिसते ही, काय पैसे बनवील असं वाटत असतंय, पण जितका वेळ जाईल तितका आपला पैसा बनत असतो. एका लाखाचे एक कोटी बनलेत, साधी गोष्ट नाही. दहा वर्षामध्ये इतका पैसा या कंपनीनं बनवलेला आहे. आपण अशा छोट्या छोट्या कंपन्या जर दहा दहा हजार जरी लावून ठेवले तरी आपला पैसा कितीतरी पटीनं बनलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर ह्या कंपनीनं असा चांगला पैसा बनवलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. रिझर्व आणि कर्ज बघू. इथं रिझर्व बघा तुम्ही, एक्केचाळीस करोडचं रिझर्व तीनशे सत्याहत्तर करोडपर्यंत आणलेलं आहे. आठ करोडचं कर्ज होतं ते आता दोन करोड राहिलेलं आहे. म्हणजे छोटी कंपनी असूनही ह्या कंपनीवर कर्जाचा बोजा हा बिलकुल नाही. रिझर्व भरपूर आहे, कर्ज बिलकुल एकदम नाही असं कर्ज आहे. त्यामुळे कर्जामुळे फेल होईल अशी ही कंपनी नाही. शेअर होल्डिंग पॅटर्न पाहिलं तर कंपनीच्या मालकालाच माहीत असते की कधी काय होणार आहे. इथं जून दोन हजार एकवीसपासूनचं तुम्ही बघू शकता चौसष्ट पॉईंट ब्याऐंशी होतं, इथंही चौसष्ट पॉईंट ब्याऐंशी, चौसष्ट पॉईंट ब्याऐंशी इथपर्यंत आहे. नंतर चौसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव झालं, नंतर सत्त्याण्णव झालं, नंतर पासष्ट, पासष्ट पॉईंट झिरो चार, पासष्ट पॉईंट झिरो चार, पासष्ट पॉईंट झिरो चार कंटिन्यू आहे. म्हणजे चौसष्ट पॉईंट ब्याऐंशीचं पासष्ट पॉईंट झिरो चार टक्के एवढं शेअर होल्डिंग ह्या कंपनीकडं आहे. म्हणजे हळूहळू या कंपनीच्या प्रमोटरनं आपली होल्डिंग ही वाढवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे भविष्यामध्ये ही कंपनी चांगलं करू शकते हे यावरून दिसत आहे. चार्ट बघा, चार्ट किती मस्त आहे आणि एका ह्याच्यामध्ये चालत आहे कंटिन्यू तो चार्ट. ह्या दोन ज्या ट्रेंड लाईन मी ओढलेल्या आहेत त्याच्यामध्ये हा चार्ट चालत आहे. इथं दोनदा तो वर गेला होता इथं आणि इथं, पण पुन्हा त्याच्यामध्येच तो आलेला आहे. सध्या या कंपनीमध्ये खरेदी करू शकतो, वरून डिस्काउंट आहे आणि ह्या चॅनलमध्ये ही कंपनी चालत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, तर तुम्ही ह्याच्याबद्दल विचार करू शकता. ह्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे तानला प्लॅटफॉर्म, नऊशे सत्तावीसवर ही ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ही कंपनी क्लाउड कमिश कम्युनिकेशनमध्ये काम करते आणि हिचे कस्टमर जर पाहिलं तर Airtel, F S F R, Google, Facebook, H D F C bank, Kotak bank, Axis bank, CAMS असे हे वेगवेगळे तिचे ट्रू कॉलरसुद्धा आहे. ह्या कंपनीचे कस्टमर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मार्केट कॅप बारा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी तेवीस पॉईंट दोन आहे, आर ओ सी सदोतीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास अडोतीस आणि आर ओ ई एकतीसचा पाहायला मिळत आहे.
फेस व्हॅल्यू एक आहे, म्हणजे R O C R O E ही चांगले ह्या कंपनीचे आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. इथं बघा ई पी एस मस्त वाढलेले आहेत आणि स्टॉकचा पी हा मीडियन पीच्या खाली आहे. मीडियन पी बघा एकोणतीस पॉईंट सात आहे आणि त्याच्या खाली आपल्याला इथं पी ट्रेड करत असलेला दिसत आहे. हे मीडियन पी डॉट डॉट ज्या रेषा दिसतात ते मीडियन पी आहे, त्याच्या खाली पी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ई पी एस हे वाढलेले आहेत. इथं थोडे डाऊन झाले होते पण पुन्हा आता कंपनी ई पी एस म्हणजे प्रॉफिट हे वाढलेलं कंपनीचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढं बघूया, ही कंपनीसुद्धा आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. प्रॉफिट लॉस बघू. सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत. एकशे अठ्ठ्याहत्तर करोडचे सेल्स तीन हजार सातशे छप्पन करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स चांगले कंपनीनं ह्या वाढवलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे तीन क्वार्टरचेच आहेत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट मायनस मायनस एकशे सत्तेचाळीस करोड, इथं मायनस आहे, इथं तीन सात एक्केचाळीस एकोणीस आणि तीस, इथं मायनस दोनशे अकरा. म्हणजे इथपर्यंत जर पाहिलं तर कंपनी काही व्यवस्थित चाललेली आपल्याला दिसत नाही. पण त्याच्यानंतर पहा कधी एकवीसपासून मार्च एकवीसपासून कंपनी तीनशे छप्पन करोडचं प्रॉफिट आहे, पाचशे एकोणतीस करोडचं प्रॉफिट आहे, चारशे अठ्ठेचाळीस करोडचं आणि आता तीन क्वार्टरचं पाचशे अडतीस क्वार्टरचं क्वा करोडचं प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजे एकवीसपासून कंपनीमध्ये चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे, बरोबर की नाही? एकवीसपासून हे चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. एकवीसच्या आधी हे नव्हतं, हे आपण बघू शकतो. मग आता एकवीस नंतर स्टॉक तर अजून जास्त चालायला पाहिजे होता, कारण प्रॉफिट किती चांगलं आहे, मायनस दोनशे अकरा करोडचं प्रॉफिट पाचशे तीनशे छप्पन करोड वाढवलं त्यांनी, म्हणजे किती प्रॉफिट वाढवलं होतं. पण मग स्टॉक एकवीसपासून चालला का? आपण बघूया स्टॉक चालला का नाही. तर इथं बघा, हा हे एकवीस आहे. एकवीसपासून जो स्टॉक बावीसपर्यंत एक वर्षामध्ये स्टॉक चालला होता, त्याच्यानंतर बावीसपासून प्रॉफिट वाढूनसुद्धा स्टॉक आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. म्हणजे ही आपल्याला संधी आहे की ह्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट वाढलेले आहेत तरीही स्टॉक चाललेला नाही. म्हणून ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक जर केली तर भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. तर इथं बघा, अजून ही कंपनीसुद्धा आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते आणि सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, बघू शकता. आणि stock price C A G R दहा वर्षाचे एकोणसत्तर, आताच म्हणलं साठ जरी मिळाले तर आपल्याला एक को एका लाखाचे एक कोटी केलेले आहेत. पाच वर्षाचे चौऱ्याऐंशी आणि तीन वर्षापासून कंपनी चालत नाही तर तीन वर्षाचे झिरो आणि आता एका वर्षाचे साठ आपल्याला पाहायला मिळत आहेत.
रिझर्व सहाशे एक्क्याऐंशी करोडचं रिझर्व इथं बघा सतराशे चौतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आणि कर्ज जे होतं ते झिरो होतं, पण आता ऐंशी एकोणऐंशी करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहे. रिझर्वच्या हिशोबानं जर पाहिलं तर कर्ज नसल्यासारखं आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न बघू. बेचाळीस पॉईंट एक्कावन्न दोन हजार एकवीसला एवढं टक्के प्रमोटरची होल्डिंग होती, ती आता चौवेचाळीस पॉईंट सोळा झालेली आहे. म्हणजे प्रमोटरनं ह्या कंपनीमध्ये स्वतःचे शेअर खरेदी केलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे प्रमोटरचा विश्वास भविष्यामध्ये जे काय बनणार आहे त्यांनाच माहीत आहे आणि त्यामुळे यांनी स्वतःच्याच कंपनीचे शेअर खरेदी केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही एक चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट तर आपण बघितला, बघू शकता सपोर्टवर कंपनी येऊन इथं सपोर्ट घेतला होता, इथंही इथंही सपोर्ट घेतलेला आहे या कंपनीनं. तर सपोर्टवर कंपनी येऊन आता वर चालली नऊशे सव्वीसवर ही ट्रेड करत आहे. वरून भरपूर डिस्काउंट आपल्याला इथं कंपनीचं मिळत आहे. पुढची कंपनी आहे इंडिया मार्ट इंटरमेश. दोन हजार पाचशे त्रेचाळीसला ही कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी भारत भारतामधली largest B to B digital market place असलेली ही कंपनी आहे आणि कंपनीचं साठ टक्के शेअर मार्केट शेअर ह्या कंपनीकडं असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही गोष्ट ह्या कंपनीसाठी चांगली आहे. मार्केट कॅप पंधरा हजार करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. स्टॉकचा पी चौवेचाळीस पॉईंट सात आहे, आर ओ सी सतरा पॉईंट पाच, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. हिचे ई पी एस बघा, तानला प्लॅटफॉर्मसारखे हिचे ई पी एस वाढले होते, नंतर स्टेबल झाले, थोडे डाऊन झाले, आता पुन्हा वाढत आहेत. पण पी हा मिडियन पीच्या खाली मिळत आहे. मिडियन पीचे पंचावन्न पॉईंट नऊ आहे, त्याच्या खाली पी आपल्याला इथं ट्रेड करत असलेला दिसत आहे. त्यामुळे ही कंपनीसुद्धा आपल्याला स्वस्तात अंडर व्हॅल्यू मिळत आहे आणि ही सुद्धा जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. हिचे प्रॉफिट लॉस बघू. सेल्स दोन हजार अकरापासूनचे सेल्स आहेत, इथं बघू शकता दोन हजार अकरा एकोणसत्तर करोडचे सेल्स एक हजार शहाण्णव करोडपर्यंत आलेले आहेत. हे तीन क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट मायनस चौऱ्याहत्तर, इथं बघा मायनस चौऱ्याहत्तर, मायनस त्रेपन्न, मायनस नऊ करोड, मायनस एकोणीस करोड, मायनस त्रेचाळीस, मायनस तेरा, मायनस बहात्तर. म्हणजे इथपर्यंत कंपनी म्हणजे मार्च दोन हजार अठरापर्यंत कंपनी मायनसमध्ये होती, लॉसमध्ये होती. आता तेव्हापासून एकोणीसपासून प्रॉफिटमध्ये आली. तेरा करोडचं प्रॉफिट तीनशे सदोतीस करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी, म्हणजे चांगलं प्रॉफिट त्याच्यानंतर ह्या कंपनीने जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. भविष्यामध्ये इथं आपल्याला चांगले सी ए जी आर ही कंपनी बनवून देऊ शकते. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त सी ए जी आर इथं मिळणार आहे. तर ही कंपनीसुद्धा गुंतवणुकीला चांगली कंपनी आहे. रिझर्व्ह पाहिलं तर पंधराशे सोळा करोडचं रिझर्व्ह आहे. इथं बघू शकता, हे रिझर्व्ह पंधराशे सोळा करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त अठ्ठेचाळीस करोड कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, सपोर्टवर कंपनी असलेली आपल्याला पाहायला मिळते. पाच दोन हजार पाचशे त्रेचाळीसवर कंपनी सध्या ट्रेड करत आहे आणि सपोर्ट वारंवार घेऊन ही कंपनी अशी वरवर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि वरून जर पाहिलं तर पाच हजाराच्या आसपास गेलेली कंपनी आपल्याला पंचवीसशे त्रेचाळीस म्हणजे buy one get one free अशी मिळत आहे. अर्ध्या किमतीत ही कंपनी मिळत आहे. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.